सुरुवातीलाच पाहूया धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या संदर्भातली महत्त्वाची बातमी, ती म्हणजे धनंजय मुंडे यांची याचिका माझगाव कोर्टानं फेटाळलेली आहे. पोटगी देण्याचा निर्णय हा कायम आहे आणि आता त्यामुळे करुणा मुंडे यांना पोटगी देण्याचा आदेश मुंडे यांना न्यायालयानं दिलेला आहे. माझगाव न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे. करुणा शर्मांच्या बाजूने हा निकाल देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये माझगाव कोर्टामध्ये आज सुनावणी झाली आणि या प्रकरणात धनंजय मुंडे यांना करुणा मुंडे यांना 2 लाखांची पोटगी ही द्यावी लागेल असा निर्णय न्यायालयानं घेतलेला आहे. आज या संदर्भातली सुनावणी झाली. तसंच निकाल हा करुणा मुंडे शर्मा यांच्या बाजूने लागलेला आहे. मुंडे यांची आव्हान देणारी याचिका न्यायालयानं फेटाळलेली आहे आणि त्यामुळे आता करुणा मुंडे यांच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे. पण पाहतो या आधी सुद्धा या प्रकरणात कोर्टात सुनावणी झाली होती, तेव्हा धनंजय मुंडे यांनी कोर्टाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल केलेली होती, कोर्टात दाखल केलेली होती. मात्र आज यावर जी सुनावणी झाली त्या सुनावणीत कोर्टानं करुणा शर्मा मुंडे यांच्या बाजूनं कल दिलेला आहे. करुणा मुंडे यांना पोटगी द्यावी लागेल असं न्यायालयानं सांगितलेलं आहे. आपण पाहतोय ही महत्त्वाची अपडेट. धनंजय मुंडे यांना माझगाव कोर्टाकडून मोठा धक्का बसलेला आहे. करुणा मुंडे यांच्या बाजूने कल दिलेला आहे कोर्टानं आणि धनंजय मुंडे यांना करुणा मुंडे यांना आता पोटगी देण्याचे आदेश दिलेले आहेत. तसंच वांद्रे कुटुंब न्यायालयाने धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दर महिन्याला 2 लाख रुपयांची पोटगी द्यावी लागेल असा निकाल दिलेला होता वांद्रे कोर्टानं आणि या बांद्रा कोर्टच्या न्यायालयाला आव्हान देणारी याचिका धनंजय मुंडे यांनी दाखल केली होती आणि माझगाव कोर्टात या याचिकेला आव्हान देण्यात आलं होतं आणि आता ही याचिका धनंजय मुंडे यांनी दाखल केलेली ही आव्हानाची याचिका कोर्टानं फेटाळलेली आहे आणि आज या संदर्भात सुनावणी पार पडली. यावेळी कोर्टानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतला. तसंच युक्तिवादावेळी करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांचे अंतिम इच्छापत्र आणि स्वीकृतीपत्र सुद्धा सादर केले होते, पण संबंधित कागदपत्र ही बनावट असल्याचा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला होता. मात्र या सुनावणीच्या अंती करुणा मुंडे यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे.
चेतन किर्दत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. चेतन, धनंजय मुंडे यांनी जेव्हा ही आव्हान देणारी याचिका माझगाव कोर्टात दाखल केली होती तेव्हा साधारणतः असं बोललं जात होतं की कदाचित आता कोर्ट काय निकाल देणार त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र अखेर कोर्टानं करुणा मुंडे यांची बाजू बरोबर असल्याचं सांगितलेलं आहे आणि करुणा मुंडे यांना आता पोटगी द्यावी लागणार आहे आणि त्याच्यामुळे आता कदाचित धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कदाचित आणखी मोठ्या कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं. चेतन, माझा आवाज ऐकू येतोय?
हो स्नेहा.
चेतन, आता माझगाव कोर्टानं हा जो धनंजय मुंडे यांच्या विरोधात निकाल दिलेला आहे आणि करुणा मुंडे यांना पोटगी द्यावी लागेल असा निर्णय घेतलेला आहे. आता आणखी धनंजय मुंडे यांना पुढे जायला जागा आहे का? आणखी मोठ्या कोर्टात आव्हान देता येईल का या निर्णयाच्या विरोधात?
नक्कीच स्नेहा, आपण पाहिलं तर हा संपूर्ण खटला जो आहे तो सर्वप्रथम बांद्रा कौटुंबिक न्यायालयामध्ये सुरू होत असल्याचं आपल्याला पाहायला तर धनंजय मुंडे यांनी या संदर्भातली याचिका जी आहे ती दाखल केली होती. या याचिकेवर ही याचिका जी आहे ती देखील आता माझगाव सत्र न्यायालयाने फेटाळलेली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्याकडे अजून एक पर्याय जो आहे तो खुला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे येत्या काळात मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊ शकतात. त्यांच्याकडून या संदर्भातली दाद जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयात देखील मागितली जाऊ शकते. त्या ठिकाणी देखील जर करुणा मुंडे यांच्या बाजूनी जर निकाल लागला तर अजून एक पर्याय जो आहे तो धनंजय मुंडे यांच्याकडे खुला असणार आहे, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा. मात्र या संपूर्ण प्रकरणात ज्या पद्धतीनं दोन लोअर कोर्टनी करुणा मुंडे यांच्या बाजूनी निकाल दिल्याचं पाहायला मिळतंय, त्याच पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालय देखील या संदर्भात या धनंजय मुंडे हे याचिका दाखल करतात का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने लोअर कोर्टनी करुणा मुंडे यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे त्याचा आधार घेऊन मुंबई उच्च न्यायालय देखील हाच निर्णय कायम ठेवतं का हे देखील पाहणं आता तितकंच महत्वाचं आहे. स्नेहा,
नक्कीच. मात्र यानंतर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला होता आणि जी करुणा मुंडे यांनी कागदपत्र जी आहेत जी सादर केली ती खोटी आहेत असं त्यांनी सांगितलं होतं, असा युक्तिवाद केलेला होता. त्यावेळी काय झालं आणि नेमकं कोर्टाने हा निकाल कसा काय दिला?
यापूर्वी देखील एक सुनावणी जी आहे ती या याचिकेमध्ये पार पडली होती आणि त्यावेळेला खरं तर करुणा मुंडे यांना त्यांच्या लग्नासंदर्भातले कागदपत्र जे आहेत ते सादर करण्याचं आवाहन जे आहे ते माझगाव न्यायालयाने केलेलं आणि त्यानंतर आजची जी ही सुनावणी झालेली आहे यामध्ये खरं तर मोठा युक्तिवाद जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळाला. यावेळेला करुणा मुंडे यांनी त्यांच्या लग्नाचे काही कागदपत्र जे आहेत यामध्ये वसियतनामा आहे आणि त्याचसोबत स्वीकृतीपत्र जे आहे ते देखील सादर केलं. मात्र यावर देखील आक्षेप जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या वकिलांकडून घेण्यात आला. वसियतनामा असेल किंवा स्वीकृतीपत्र असेल यावर धनंजय मुंडे यांच्या ज्या सह्या आहेत त्या वेगळ्या सह्या असल्याचं देखील धनंजय मुंडे यांच्या वकिलांकडून सांगण्यात आलं. मात्र आपण आता पाहिलं तर आम्ही आधीच कागदपत्रे दिली आहेत आणि ज्या करुणा मुंडे माझ्या पत्नी नाही हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत असं मत जे आहे, असा युक्तिवाद जो आहे तो खरं तर धनंजय मुंडे यांच्या वकिलांकडून करण्यात आला होता. त्यांनी डॉक्युमेंट खोटे बनवले आहेत आणि त्यातल्या गोष्टी आम्ही नाकारत आहोत. वसियतनामामध्ये जे काही खोटं नमूद करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात करुणा मुंडे यांच्या विरोधात कायदेशीर तक्रार करण्यात आल्याचा युक्तिवाद जो आहे तो देखील आज होताना आपल्याला कोर्टामध्ये पाहायला मिळालेला. त्यानंतर स्वतः करुणा मुंडे बोलायला उभ्या राहिल्या आणि माझ्याकडे जे काही सगळे पुरावे आहेत ते सगळे खरे आहेत असा युक्तिवाद स्वतः करुणा मुंडे यांनी केलेला आहे, ज्यामध्ये जॉईंट बँक अकाउंट आहेत, पॉलिसी आहेत, परळी पोलीस ठाण्यात माझ्या लग्नाचे पुरावे देखील आहेत असं देखील मत जे आहे ते यावेळी करुणा मुंडे यांनी युक्तिवाद करताना त्यांच्या वतीनं जे आहे ते बोलताना त्यांनी मांडलेला होता आणि यावर न्यायालयाने देखील उत्तर जे आहे ते.
नक्कीच चेतन, आता यापुढे धनंजय मुंडे काय पाऊल उचलतायत, आता आणखी वरच्या न्यायालयात जातायत का, दाद मागतायत का, हे पाहावं लागेल. तर यावर करुणा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्यासोबत केलेल्या गैरव्यवहारामुळेच धनंजय मुंडे आता घरी बसलेले आहेत आणि धनंजय मुंडे यांनी मला रस्त्यावर आणलं, मात्र मीच आता धनंजय मुंडे यांची पहिली बायको आहे. प्रसार माध्यमांसोबत बोलताना करुणा मुंडे शर्मा यांना अश्रू अतिशय अगदीच अनावर झाले होते. आपण पाहतोय, मीच धनंजय मुंडे यांची बायको आहे असं त्यांनी म्हटलंय.
होती, मी बायको नाही होती, जरी मला माझ्याकडे पुरावे नाही होते तो मी तो पैसे घेऊन कधीपासून पळून गेली होती दुबईमध्ये आणि ऐशो आरामची जिंदगी जी रही होती. यहाँ पे धक्के नहीं खा रही होती लोगों के बीच में.
आज एक ये ऐसा मंत्री है महाराष्ट्र की जनता को ये देखने लायक है. 27 साल रहने वाली, साथ में रहने वाली औरत को रोड पे लाके रख दिया है. मेरा जीवन सिर्फ भगवान की याद में था और आज इसी कारण से धनंजय मुंडे घर में बैठा है.
धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता, त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ सांगते, हायकोर्टामध्ये आमच्या कन्सेंट आहे, तुम्ही काढा. 50 कोटीची मला ऑफर होती, त्याच्यावरती जे माझ्या टेक मार्क आहे की धनंजय मुंडेची मी पहिली बायको आहे म्हणजे आहे, याच्यामध्ये काहीही गैरबदल नाही. आणि माझ्याकडे सगळे इतके पुरावे सादर केलेले आहे, 2-3 पेज नाही, इतके पुरावे सादर केलेले आहे मीडियावरती, इतके इतके 2-3 पेज नाही आहे फक्त बघा. आणि कशा कशासाठी, कोणत्या लोकांच्यासाठी आमचं हे झालेलं आहे, हे घरचे पूर्ण विश्व माझ्यासोबत फिरलेलं आहे धनंजय मुंडे.